मित्रांनो, ट्रेडिंगमध्ये टिकून राहण्याचं खरं रहस्य म्हणजे रिस्क कंट्रोल. एकाच ट्रेडमध्ये तुमचा एकूण कॅपिटलचा दोन पर्सेंटपेक्षा जास्त रिस्क घेऊ नका. यामुळे नुकसान मर्यादित राहतं आणि तुम्ही दीर्घकाळ मार्केटमध्ये राहून कन्सिस्टंट प्रॉफिट मिळवू शकता. लक्षात ठेवा, मार्केटमध्ये लॉंग टर्म प्लेअर जिंकतात, क्विक रिच प्लेयर्स हारतात. स्टॉक मार्केटमध्ये टिकायचे रहस्य बघूया पाच सोप्या टिप्स. पहिलं म्हणजे Stop Loss म्हणजे शिल्ड. Stop Loss शिवाय ट्रेडिंग म्हणजे बिना हेल्मेट बाईक चालवण्यासारखं एक अपघात आणि सगळं संपतं. तुमचं कॅपिटल वाचलं तरच तुम्ही पुन्हा उद्या मार्केटमध्ये उतरू शकता. म्हणून लक्षात ठेवा, Stop Loss लावा, लॉसला लॉक करा. दुसरं बघूया, रिस्क फक्त दोन पर्सेंटपर्यंत. ट्रेडिंगमध्ये तुमच्या कॅपिटलचं नाईन्टी एट पर्सेंट सुरक्षित ठेवा, फक्त दोन पर्सेंट रिस्क घ्या. छोटा रिस्क म्हणजे छोटं नुकसान, पण मार्केटमध्ये टिकण्याची मोठी संधी. Risk control is equal to profit control. दुसरं बघूया, प्लॅन शिवाय ट्रेडिंग म्हणजे जुगार. एंट्री आणि एक्झिट ठरवूनच ट्रेड करा. अंदाजावर ट्रेड म्हणजे जुगार आणि जुगारात नेहमी मार्केट जिंकतं. ट्रेडिंग प्लॅन तयार करा, मनाला डिसिप्लिन लावा. एक दिवस म्हणजे एक मोठा ट्रेड पुरेसा. जास्त ट्रेड म्हणजे जास्त चुका. ओव्हर ट्रेडिंग म्हणजे स्वतःच्या कॅपिटलला धोका. एक दिवसात एकच गुणवत्तापूर्ण ट्रेड हाच यशाचा फॉर्म्युला. भावनावर नियंत्रण ठेवा. लोभ आणि भीती ट्रेडर्सचे दोन शत्रू आहे. लोभाने तुम्ही जास्त रिस्क घेता, भीतीने तुम्ही चांगला ट्रेड चुकवता. शांत मनाने स्मार्ट निर्णय होतात. म्हणून शांत राहा, शांतपणाने ट्रेड करा, मार्केट तुमचा मित्र बनेल. लॉस थांबवा, Stop Loss लावा, सक्सेस तुमच्या बाजूला आहे. जपून ट्रेड करा, सातत्याने नफा मिळवा. लक्षात ठेवा, टिकणे म्हणजे जिंकणे. आणि फॉलो करा आणखी स्मार्ट ट्रेडिंग टिप्स करिता.